पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार प्रकरणात,महेश गायकवाड यांच्या पोलिसांवर गंभीर आरोप. षडयंत्र घडवणारा माजी आमदार गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड अद्याप फरार आहे. सगळे आरोपी अटक होतात, मात्र वैभव गायकवाड अटक का होत नाही, असा सवाल देखील महेश गायकवाड यांनी पोलीस प्रशासनाला केला. वैभव गायकवाड CCTV मध्ये दिसतोय, मात्र अद्याप फरार. भाजप पदाधिकाऱ्यांना वेगळा न्याय आणि सर्वसामान्यांना वेगळा न्याय. वैभव गायकवाड याला अटक केली नाही तर जन आक्रोश आंदोलन करणार.
माझ्यावरती 11 महिन्यापूर्वी हल्ला झाला, भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला आणि त्यातल्या ज्याने हे षडयंत्र घडवून आणलं त्या ठिकाणी CC फुटेजमध्ये तो तिकडे उपलब्ध आहे वैभव गायकवाड, तो अजूनपर्यंत फरार आहे. त्याची साधी लुकआउट नोटीससुद्धा काढली नाही. या ठिकाणी एखादा गुन्हेगाराने गुन्हा केल्यानंतर जेव्हा जो फरार होतो ना, तर त्याच्या आईवडिलांना पोलिसांना बसवलं जातं. फक्त आणि फक्त भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना फक्त वेगळा न्याय आणि सामान्य माणसाला वेगळा न्याय हे याच्यातून दिसून आलेलं आहे. मला जर या ठिकाणी मी एवढंच सांगेन की मला न्याय मिळाला नाही आणि वैभव गायकवाडला अटक केलं नाही तर मी जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी करेल, मोठ्या प्रमाणात मोर्चे निघतील. आणि मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आज ज्याच्यावरती गोळीबार झाला तो जिवंत आहे, तो बोलू तरी शकतो. आज मी मीडियासमोर सांगतोय, वर्तमानपत्रातसुद्धा सांगतोय, त्यामुळे एक नशीब एक ठिकाण तरी आहे बोलण्याचं, नाहीतर माझा आवाज कधीच दाबून टाकला असता. या ठिकाणी न्यायाची अपेक्षा आहे. अनेक 15 दिवसापासून मी आयुक्त सीपीला अर्ज करतोय, म्हणजे त्या अर्जाची कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्याचप्रमाणे मला माहितीचा अधिकार मी टाकतोय की बाबा तुम्ही आत्तापर्यंत काय चौकशी केली, काय कारवाई केली, ती सुद्धा मिळत नाही. म्हणजे अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्या कल्याण शहराच्या बाबतीत झालेली आहे. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये सामान्य माणसांचं जगणं मुश्किल होणार आहे. आज जर अशा परिस्थितीमध्ये पोलिसांवरती एवढ्या मोठ्या प्रमाणात दबाव असेल, पोलीस जर राजकीय दबावाला बळी पडत असतील तर मग सर्वसामान्यांना न्याय मिळणं हे मला वाटतं कदापि शक्य राहणार नाही.